ऐन रब्बी पिकाच्या हंगामात DAP खतांची कमतरता का जाणवत आहे, या मुद्द्याला घेऊन बुधवारी झालेली जिल्हा परिषदेची कृषी समितीची सभा चांगलीच वादळी झाली. जिल्ह्यातील कृषी केंद्रामध्ये DAP खतांचा 6 टन साठा असून देखील शेतकऱ्यांना DAP खते मिळत नाही, हे विशेष. जी कृषी केंद्रे खतांची साठेबाजी करत असेल आणि शेतकऱ्यांना खते उपलब्ध करून देत नसेल अशा कृषी केंद्राचे लायसन्स रद्द करण्याचा ठराव कृषी समितीच्या बैठकीत करण्यात आला. बुधवारी जिल्हा परिषदेच्या पंजाबराव देशमुख सभागृहात कृषी समितीची बैठक बोलाविण्यात आली होती. या बैठकीला सभापती विठ्ठल चव्हाण, सदस्य प्रकाश साबळे, जिल्हा कृषी अधिकारी देशमुख आदींसह समितीचे पदाधिकारी आणि अधिकारी उपस्थित होते. रब्बी पिकाच्या हंगामात गहू, हरभरा पेरणीकरिता मोठ्या प्रमाणात DAP खतांची मागणी असते. कृषी विभागाच्या खतांच्या नियोजनामध्ये तब्बल 6 टन खतांची नोंद आहे. प्रत्यक्षात मात्र जेव्हा शेतकरी DAP खताची मागणी करतात तेव्हा मात्र त्याला ते मिळत नाही. कृषी विभागाच्या ढासळलेल्या या नियोजनाबाबत समितीच्या सदस्यांनी नाराजी व्यक्त केली. जिल्ह्यातील कृषी केंद्र धारक शेतकऱ्यांना कशा प्रकारे टोलवतात याचा लाईव्ह डेमो प्रकाश साबळे यांनी भर सभेतच सादर केला.
नाही नाही नाही, मग तुम्ही तो 6 टन माल तुम्ही काय घरी काय पूजा करायला ठेवला का तुम्ही सांगा बरं? नाही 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 नाही, हे बघा, मुद्दा तो नाही आहे. मी आता त्या शेतकऱ्याला पाठवलं, तुम्ही त्यांना नाही का म्हणताय मला? तर मी शेतकऱ्यांना कोणताही माल घ्यायला तयार नाही शेतकरी. आणि त्यांना काय त्यांना नुकसान होणार काय? तो लॅब झालेला आहे का माल आहे काय? त्याची गुणवत्ता संपली का त्या मालाची? नाही नाही नाही, हे बघा, आता तुम्ही गोष्ट बदलू नका. आता विषय बदलायचा नाही. तुम्ही पहिले तुम्ही त्या शेतकऱ्याला वापस का पाठवला हा मुद्दा आहे. तुमच्याकडे आता RCFचा माल जरी आला असेल तर मग तो RCFचा माल का नाही दिला तुम्ही त्यांना? मग पहिले म्हणता तुम्ही आमच्याकडे खराब माल आहे, आता म्हणता RCFचा माल आहे, आम्ही तो फ्रेश देतो. म्हणजे नाही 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 नाही, हे बाबा तसा विषय नाही आहे. विषय तसा नाही. मी आता सध्या नाही नाही, मी सध्या आता कृषी विभागाच्या मीटिंगमध्ये आहो. मी सन्माननीय कृषी अधिकारी आपले ADO Deshmukh साहेब माझ्यासमोर आहे, जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष ते पण माझ्यासमोर आहे, सर्व जिल्ह्याचे कृषी अधिकारी, सर्व सन्माननीय कृषी अधिकारी आमच्या समोर आहे. सन्माननीय नाही नाही नाही, मुद्दा तो नाही आहे. मी आता ज्या शेतकऱ्याला तुमच्याकडे पाठवलं त्यांना तुम्ही नकार दिला, ही बाब अत्यंत गंभीर आहे. नाही नाही नाही, ही बाब अत्यंत गंभीर आहे. आणि म्हणून तुम्हाला आम्ही सांगतो, आम्हाला आमच्या शेतकऱ्यांना तुम्ही जर वापस पाठवायचं षडयंत्र तुम्ही रचत असाल तर ही बाब अत्यंत गंभीर आहे, लक्षात घ्या. आधीच पूर्ण जिल्ह्यामध्ये DAPचा पूर्ण आकार बसलेला आहे आणि तुम्ही शेतकऱ्यांना वापस पाठवून राहिले म्हणजे तुम्ही शेतकऱ्याचे रक्षक आहे का भक्षक आहे तुम्हाला लक्षात येईल. लक्षात शासनाचं अमरावती जिल्ह्यामध्ये कृषी विभागाचं शून्य नियोजन. यावर्षी रबी हंगामामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हरभऱ्याचा पेरा आहे, मोठ्या प्रमाणामध्ये गव्हाचा पेरा आहे. आणि जेव्हा हे कृषी विभागाला माहीत असतं की यावर्षी रबी हंगामाचा पेरा मोठ्या प्रमाणात असल्यामुळे या भागातील शेतकऱ्यांना विशेष करून DAP खताची मात्रा मोठ्या प्रमाणात मिळावी यासाठी नियोजन करावं. हे 4 महिने आधी नियोजन ठरलं असते, पण यावेळेस कृषी विभागाच्या नियोजनशून्य कारभारामुळे या भागातील शेतकऱ्यांना DAPचं पोतं मिळणं मुश्किलचं झालेलं आहे. कित्येक टन माल येऊन पडला आहे सांगतात, रॅक येत आहे असं सांगतात कृषी विभागाचे अधिकारी, परंतु शेतकरी जेव्हा त्या कृषी केंद्रामध्ये जातो, DAP मागतो, तर त्या शेतकऱ्याला DAP मिळत नाही, त्याला तसंच वापस यावं लागते. म्हणून मग आजच्या कृषी विभागाच्या मीटिंगमध्ये आम्ही सर्वांनी आरोप केला का तुम्ही शेतकऱ्यांना जर DAP तुम्ही देत नसाल तर या भागातला शेतकरी अधिक उत्पन्न कसं काढेल? शासन एकतर्फी म्हणतो शेतकऱ्यांनी भरघोस उत्पन्न काढलं पाहिजे, आणि आजकाल काय रासायनिक खताशिवाय त्याचं अधिक उत्पन्न मिळत नाही. अशा अवस्थेमध्ये जर तो त्या शेतकऱ्याला DAP भेटलं नाही तर कशाला तो त्याचं उत्पन्न कसं वाढेल?
पण काही कृषी केंद्रवाले जे आहे ब्लॅकमेलिंग सध्या सुरू आहे असंही निदर्शनास आलं.
हे निदर्शनात म्हणजे धारणीसारख्या भागामध्ये, अमरावतीसारख्या भागामध्ये अक्षरशः म्हणजे 1200चं 1100चं पोतं 1500ला आणि 1700ला विकून राहिले. म्हणजे तुम्हाला ब्लॅकमेलिंग करायसाठी DAP खत उपलब्ध आहे, शेतकऱ्यांना शासनाच्या दरामध्ये खत द्यायसाठी तुम्हाला DAP खत उपलब्ध नाही. म्हणजे याच्यामध्ये या सर्व प्रशासनाची आणि कृषी केंद्राची पूर्ण मिलीभगत आहे. आणि त्याच्यामुळे निश्चितच सांगतो मी, हे जर अशा पद्धतीने हे जर वागले तर हे कृषी विभाग, या कृषी विभागाला टाळे ठोकण्याची भूमिका शेतकऱ्याची राहणार येणाऱ्या काळात. कृषी केंद्रावर लोकांचे मोर्चे जाण्याची शक्यता आहे. म्हणून माझी विनंती आहे या निमित्तानं कृषी विभागाला का तुम्ही त्वरित या संबंधित जे लोक ब्लॅकमेल करतात, भ्रष्टाचार करतात त्यांच्यावर कारवाई करा आणि शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत खत पोचलं पाहिजे याच्यासाठी आताच नियोजन करा.
जिल्ह्यातील जी कृषी केंद्रे DAP खतांचा स्टॉक उपलब्ध असून देखील शेतकऱ्यांना देत नाही, अशा कृषी केंद्रावर कडक कारवाई करावी आणि संबंधित कृषी केंद्राचे लायसन्स रद्द करावे असा ठरावही सर्वानुमते मंजूर करण्यात आला. अनिकेत ठाकरे, विदर्भ न्यूज, अमरावती.